म्हणजे सकाळचं तर सकाळचं माझा डब्बा वगैरे आवरून झालेलं आहे, सकाळचा स्वयंपाक वगैरे. तर सकाळ सकाळी इथं आता स्वामी पप्पा गेला तरी बाहेर पाणी मारून घेते, कारण पाणी चालू आहे, मोटर लावून पाणी मारत आहोत. सगळं अंगण वगैरे तिकडे स्वच्छ करून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि त्यानंतर इतर बरीचशी कामे आहेत ती पण आवरायची आहे. आज रांगोळी पण खूप मोठी काढायची आहे आणि मस्तपैकी आज सेलिब्रेशन आहे. मस्त आजचा दिवस खूप खास आहे. पाचशे वर्षाहून अधिक वाट पाहावी लागली या दिवसासाठी. चला तर मग आजचा व्लॉग कंटिन्यू राहील, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता दक्ष आणि सगळे झोपलेलेच आहेत अजून. चला आता मी तयारीला लागते इतर बाग सर्व गोष्टी. चला तिथं बाहेर आता तोरण मस्त लावलेलं आहे, दिवाळीच आहे आज एक प्रकारची, तर दिवाळीसारखं सेलिब्रेशन असणार आहे. तर इथे पाहू शकता आता देवपूजा वगैरे झालेली आहे मस्त. आता दिवे पण लावून झालेले आहेत सगळीकडे. आणि संध्याकाळी बाहेर आता लगेच आम्ही पंत्या वगैरे लावणार नाही, कारण बाहेर राहणार नाही, हवा खूप चालू आहे, तर संध्याच्या टाईमला लावणार आहे. इथे देवघर पाहू शकता, देवघरात पंत्या लावलेले आहेत आणि खूप छान पूजा वगैरे झाली आजची पण. आणि ते बाहेर तुम्ही पाहू शकता जसं तोरण लावलं तसं आतमध्ये पण आम्ही दिवाळीसाठी जे खास आणले होते तोरण ते आहे. चौकट आहे आपली किचनची, किचनमध्ये पण अशी पद्धतीने हे चौकटीवर मस्त तोरण आहे, खूप छान दिसतं. आणि एंट्री केली की घरात पहिल्यांदा आमचं किचनचं चौकट दिसते आणि वरती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. आणि ते बाहेर पाहू शकता. आता मम्मी म्हटले की यावेळेस मी रांगोळी काढते. आमच्याकडे साचे आहेत भरपूर, अशा प्रकारे श्रीरामचे जे छाप गोल छाप आहेत ते पण आहेत. आणि ते जे मेन मोठे छाप आणलेले मी दिवाळीला मागच्या वर्षी ते आहेत, त्यावर आता हळदी कुंकूसारखं जे कलर आहेत ते मी घेत आहे. आणि ते सगळीकडे बाहेर तुम्ही पाहू शकता रांगोळी काढलेली आहे. आता बघू दिवसभर राहते की नाही, कारण दिवसभर मुलं इकडे तिकडे जातात, मस्ती करतात, त्यामुळे रांगोळी जास्त वेळ राहत नाही. तर चला ती रांगोळी आता मी काढून घेत आहोत. तर इथे सगळीकडे
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज तुम्हें दो चरण आंखों के पानी से। के प्रभु के धाम आए।
हाय हॅलो नमस्कार, मी लता सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण खूप दिवसापूर्वी याची सगळेजण वाट पाहत आहे. आज आहे श्रीराम मूर्तीची स्थापना होणार आहे अयोध्यात, तर त्यासाठी सर्वत्र आज दिवाळी साजरी करणार आहे. तर आम्ही पण मस्त सकाळीच आता रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि सकाळी स्वीट्स पण बनवलेले आहेत, शंकरपाळ्या वगैरे बनवल्या आहेत. म्हटलं आज दिवाळीच आहे, संध्याकाळी मस्त पणत्या वगैरे, कारण आत्ता लावलं तर राहत नाही तिथे बाहेर, कारण हवा खूप चाललेली आहे. इथे पाहू शकता आम्ही आता देववानासाठी तुळशी रोपं आणली होती असून ही माझी फुलांची झाडं आणली होती, मस्त पूर्ण झाडं आहे, खूप छान दिसत मला दाखवते. इकडे काय आणि ते आहे आमच्या जवळ जास्वंद आहे, त्याला पण आलेले जास्वंद याला आलेले आहे, मस्त असे फुल आलेले आहे छान छान आणि छोटी छोटी फुलं आहेत. आणि आत्ता जे ऑनलाईन मी मंगळसूत्र मिनी मंगळसूत्र मागवलं होतं, पाहू शकते अशा पद्धतीचं आहे, खूप छान आहे आणि मस्त दिसतंय. फक्त ते वेढे पडतात त्याचे, तो तो पीळ मला काढावा लागतो. आजचा दिवस खूप खास बनवला, मस्त रांगोळी वगैरे आणि छान सेलिब्रेट, दिवाळी जसं आपण साजरी करतो तशीच साजरी करणार आहे. आणि आम्हाला अयोध्येहून याआधीच म्हणजे दोन तीन आठवडे अक्षता पण आलेल्या आहेत, स ज्या मूर्ती वगैरे जे फोटो आहे मंदिरात ते पण आले, त्याची पण पूजा स्थापना होणार आहे. आज बारा वीसचा मे बी टाईम आहे मूर्ती स्थापनेचा, तेव्हा सगळ्यांनी अक्षता त्या मूर्तीवर किंवा आपल्याकडे जी काही प्रतिमा असेल ज्यांना शकेल ते मंदिरात जाऊन आज मस्त जल्लोषाचं राम राम जन्माष्टमीच एक प्रकार आहे साजरी करणार आहे. चला तर आम्ही आता पटकन आवरतो. आणि माझे मस्त इथे येऊ शकता झाडे वगैरे छान प्लांट्स, आणि मला झाडांचे कलर्स पाहिले खूप छान वाटतात. अजून मला खूप छान इथे सगळीकडे मस्त झाडे वगैरे लावायचे आहे. चला आता इकडचं वरचं काम आवरलेलं आहे. टेरेसवर मी आले होते कपडे वगैरे क्लीन करण्यासाठी आलेली आहे. फुले पाहू शकता इथे मस्तपैकी झाडे आहेत, त्यांना फुलं आलेली आहेत आणि मस्त आता हे घेऊन जाते मी पूजेसाठी. जास्वंदीचं फुलं आहे ते मला घेऊन जायचं आहे आता मंदिरात, आपल्या देवघरात मी. तर इथं पाहू शकता आता मी शंकरपाळ्या तयार घेतलेल्या. आज मस्त दिवाळी साजरी ते हे एवढं तयार झालेले आपले शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत झालेले, तळायला घेतलेले आहेत मस्त.
आज रामाची मूर्ती स्थापना आहे, त्यामुळे आज आम्ही मस्त गोड गोड पदार्थ करणार आहे. रांगोळी पण बाहेर काढायची आहे. तर मुलांचं आत्ताच आवरलेलं आहे, त्यामुळे म्हटलं पहिले हे करून घ्या, मग बाहेर नंतर रांगोळी काढायची आहे. तर आता हे पटकन आवरून घेतो. छान मस्तपैकी शंकरपाळ्या गोड गोड करायच्या आहे. देवाला पण आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. चल पाहू शकता मस्त आता आपले शंकरपाळ्या तयार झालेले आहे आणि इकडे एवढ्या केलेल्या आहे. आणि एवढ्या एवढ्या शेवटच्या लास्ट राहिल्या. आता सगळं आवरायचं पटापट आणि बाहेर रांगोळी काढायची. छान मस्त संध्याकाळी पण मस्त दिवे वगैरे लावायचे सगळे बाहेर. लावी बघत आहे तिथे बघ तिकडे मस्त डेकोरेशन. आणि दक्ष झोपलाय. आम्ही इथे टी व्हीला लाईव्ह बघणार आहोत. आणि सानिका संध्याकाळी पण त्या मस्त दिवाळी साजरी करते, दिवाळी साजरी करतात. आम्ही आता बघताय टी व्हीवर मस्त बघ त्यांनी बांधले अयोध्येतील श्रीरामाने स्वप्न. त्या कामगार लोकांनी बघ ते मंदिर बांधले. ते दिसलं का समोर ते मंदिर समोर लय मोठे चार मंडप आहे, चार मंदिर मोठे, केवढं भव्य. दक्षू जय श्रीराम म्हण ना, जय श्रीराम.
एकला नाही की
आज दिवाळी साजरी करायचे सगळे.
दिवाळी नाही.
आज फटाके वाजवायचे छान छान मस्त, छान छान मस्त बघ. जय श्रीराम. आपण इथूनच बघू, एवढ्या लांब जाता येईल का आपले? कोणाची एंट्री नाही बघ, व्ही आय पी लोक आहे मोठी मोठी. बघ केवढं मंदिर आहे बघ.
फक्त मोठ्यांनाच आहे.
हो केवढं मंदिर आहे बघ ना,
बारक्यांना
मोठे व्ही आय पी लोक जे असतात ना मेन.
तू एवढं नाही ना तुझं.
आपण इथूनच बघू मंदिर. तो का आतलं मूर्ती बघ कशी रामाची. इथून पण आता दिवाळी ह्याच दिवशी साजरी केली जाऊ शकते. चला आता आपण बघूया चांगलं मस्त.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी पूजा से जुड़ गई मेरी कहानी से।
मागच्या साईडने फोडा, एक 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 फोड. इकडे दे, माझ्याकडे दे.
पटला पटला.
एक काढ आणि दक्षूला आणि तुला. दक्षू दीदी पशी बस तिथं. आणि दे इकडे, इकडे दे बॉक्स दे माझ्याकडे. हा वाजवा.
बघूया चाल.
आज दिवाळी दिवाळी तू नाही आणलं म्हणा आहे ना दक्षू? दक्षूला दे ना सानू. दक्षू पेक ये वाजव दक्ष, दक्ष वाजव. दोन दोन नको, एक एक टाक, एक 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 एक. <laughs> तिथं रांगोळी खराब होती नाही. खाल्लं त्याला दे, दक्षूला दे.
ये लो भाई.
वाज
ले ले लो.
वाजव जर. तर इथे सान्विकाच्या शाळेमध्ये मस्त रांगोळी काढलेली आहे. रांगोळी आर्टिस्ट बोलवले होते, तर खूप पूर्ण ग्राउंडमध्ये मस्त रांगोळी.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज तुम्हें दो चरण आंखों के पानी से।